श्री स्वामी समर्थ. आम्ही चाललोय आता यात्रा फिरायला चौघजण. तर चला, आम्ही आता काय काय धमाल करणार. ए समुद्र लय खुश आहे, है ना? काय काय करायचं यात्रेत सांग की.
जम्पिंग जपाक.
हो, अजून?
जम्पिंग जपाक.
अजून झालं? बरं चला, तुम्ही बघा शेवटपर्यंत. पाणीपुरी, बाप रे बाप.
तर आम्ही पोचलेलो आहे यात्रेत. तर मस्त असे बघा इथं पाळणे, किती छान छान लाईटिंग. हे संध्याकाळची वेळ असल्यामुळे खूप भारी, खूप मोठे होते. आणि खरं सांगते, आजपर्यंत मी कधीच ह्या पाळण्यात बसली नाही. आणि हा व्हिडिओ पण मी 50 फूट लांबून घेतला आहे. मला खूप भीती वाटते, कधीच बसली नाही, एकदासुद्धा नाही. मला आवडत पण नाही, मेन म्हणजे मला भीती वाटते तेवढ्यावरती जाणं, फिरणं. आणि बऱ्याच गोष्टी मी मोबाईलला, यूट्यूबला या बातम्यात इकडे तिकडे बघतो ना, असं झालं यात्रेत, तसं झालं यात्रेत, तेव्हापासून तर मी जास्तच लांब राहते. मग इथं पोरांना गाडीमध्ये बसवलं इथं आणि आहो आणि मी एवढंच आम्ही जे काही म्हणजे पोरांसाठी खेळायला एवढं सेल्फी पॉईंटला जायचं होतं, पण एवढी गर्दी होती यात्रेत, त्यामुळे मला सेल्फी पॉईंटला पण जायला भेटलं नाही. इथं 4-5 राऊंड मारले समर्थ आणि सम्राटने, आणि पोरं पण खुश आणि पोरांना बघून आम्ही दोघं पण खुश. तर सम्राट मस्त असा समर्थाच्या याच्यात बसलेला आहे मांडीवरती गाडीवर. आणि आपली यात्रा आता म्हणजे शेवटच्या टोकाला आम्ही फिरत फिरत गेलेली, एवढी गर्दी, भयंकर गर्दी. आणि हा व्हिडिओ आहे रथसप्तमी त्या दिवशी, म्हणजे मेन यात्रा त्याच दिवशी असते. आता आम्ही आलेलो आहे पोटोबा. तर इथं हे बचत गटाचा स्टॉल होता, इथं काकू होत्या आणि आम्ही पूर्ण यात्रा फिरली, पण ठरवलं की आपण बचत गटाचे जे स्टॉल आहेत तिथंच आपण खायला जायचं. माझ्या मैत्रिणीनं पण एका सांगितलं, सार्थाच्या मम्मीनं, की खायच्या वस्तू इथं खूप घरगुती पद्धतीच्या आहेत, इथंच खावा. आणि इथं मी व्हॉइसओव्हर का करते की इथं पूर्ण यात्रेत मोठमोठ्याने गाणे चालू होते, आमचा फोटो काढा, व्हिडिओ बनवा, कारण ह्या काकूला माहिती आहे की माझं यूट्यूब चॅनल आहे. तर म्हणत होत्या आणि तुमच्या चॅनलवर आम्हाला फेमस करा. मग तिथं आम्ही वडापाव हे सगळं बघितलं आणि इथं होते गावरान धपाटेला एवढी मागणी होती ह्या यात्रेत, सगळ्यात जास्त भयंकर. आम्ही पण इथं हे खाल्लं, पाणीपुरी खाल्ली आणि भेळ, जशी आपण घरी बनवतो त्याच पद्धतीची भेळ होती, ते खाल्ली. आणि त्या काकूला म्हणलं की तुमच्या जवळून व्हिडिओ घेऊ का मी, तर या मी शॉर्ट पण घेतला आणि तो इन्स्टावर व्हायरल पण गेला. तर हे बघा इथं तीळ लावून मस्त असे गावरान धपाटे हिरव्या मिरचीचे, आणि ते म्हणजे चुलीवरले मस्त लोखंडी तव्यातले. तुम्ही कधी खाल्लेत का? तर गावाकडले लोकांना तर खाल्लेच असतील. तर हे बघा कापडावरती केलेले एकदम पारंपरिक पद्धतीनं. तर इथं सगळ्या काकू मस्त दोन चुलीवरती करत होत्या. सोबत त्याच्या पिठलं पण होतं, पिठलं भाकरी पण होती, हिरव्या मिरचीची धपाटं पिठलं पण होतं, ठेचा पण होता.
जे गावरान पदार्थ आहेत तर ते गावरान पदार्थ या ठिकाणी होते. धपाटं काय समर्थने नको म्हणल्यामुळे आम्ही नाही खाल्लं, पण आम्ही पाणीपुरी आणि भेळ खाल्ली, कारण धपाटं घरी बनवतेच ना मी नेहमी. तर मी इथं छान असं त्यांचा व्हिडिओ घेतला, त्या दादानं पण छान. हे बघा, इतके लोक इथं बसून धपाटे खात होते, दही धपाटे. असे कॉईन घेतले आणि मगच मी अगोदर पूर्ण फिरून बघितलं कसं बनवतेत काय, आणि परत मग हे बघा अशा पद्धतीनं आम्ही इथं खायला घेतलं. आणि काय झालं, आम्ही भेळ खाल्ली, पाणीपुरी खाल्ली, मग शेवटी वडापावचा लय छान वास येत होता, म्हणजे सुगंध येत होता. म्हणलं चला खमंग वास, तर चला म्हणलं आता एक एक वडापाव खाऊया. तर मी आणि आहोनं परत निघताना एक एक वडापाव खाल्ला. अशा पद्धतीनं झाली आमची यात्रा. तर ही यात्रेत यायची माझी दुसरी वेळ होती. मी अंकिता आणि रोहितसोबत एकदा आलेली आणि आहोने आम्हाला घेऊन आलेली ही दुसरी वेळ. हे लग्नाच्या अगोदरचा व्हिडिओ आहे. तर कसं वाटलं?